Audio Jungle. Audio Jungle.
Siddheshwar कन्या प्रशालेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती संपूर्ण भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. याच शिक्षक दिनाचे औचित्य साधून श्री सिद्धेश्वर कन्या प्रशालेतील सर्व शिक्षकांचा आदरपूर्वक सन्मान करून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिद्धेश्वर देवस्थान कमिटीचे उपाध्यक्ष सिद्धेश्वरप्पा बमणी हे होते, तर दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राध्यापक पद्मश्री भोजे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता गोटे, पर्यवेक्षिका सुनीता वाले, पालक शिक्षक संघाच्या उपाध्यक्षा अनुजा मुळे, पालक शिक्षक संघाचे कार्याध्यक्ष सुभाष माळी, सहकार्याध्यक्ष अविनाश दंतकाळे, ज्येष्ठ शिक्षक शशिकांत मासनूरकर यांची उपस्थिती होती.